सहिने प्रशालेतील इयत्ता सातवीमधील दुर्वा शांतवीर महिंद्रकर. कोरोनाच्या काळात जेव्हा ऑनलाईन शिकवणे सुरू झाले तेव्हा मुलांच्या हातात मोबाईल आला. अर्थातच विद्यार्थी त्याचा अतिरिक्त वापर करू लागले. त्यामुळे बऱ्याच जणांना डोळ्यांचे आजार झाले, चष्मा लागला. म्हणून मला एक कल्पना सुचली. त्यावर उपाय म्हणून मी हा प्रोजेक्टर बनवला, ज्याचं नाव आहे FRESNEL LENS projector. आता हा प्रोजेक्टर आपण कसा काम करतो ते पाहूया. याच्यामध्ये मी एक मोबाईल ठेवलेला आहे. आपला नॉर्मल साईजचा मोबाईल जरी ठेवला तरीसुद्धा त्याची स्क्रीन अशी मोठी होऊन दिसते, ज्याच्यामुळे मोबाईलचे जे रेज आहेत ते आपल्या डोळ्यांपर्यंत पोहोचत नाहीत, जेणेकरून आपल्याला चष्मा लागणार नाही. आणि जो आपलं आणि मोबाईलमधलं जे अंतर आहे ते कमी झाल्यामुळे ॲटोमॅटिकली आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही, आजार होत नाही. आणि या मोबाईलमधले जे रेज आहेत ते बाहेर पडताना पॅरलली बाहेर पडतात, त्यामुळे आपल्याला हा प्रोजेक्टर खूप जास्त उपयोगाचा आहे. धन्यवाद.